नेल आर्ट कुठे करते म्हणून ते सांगा म्हणून. तर तुम्हाला मी सांगतो, आत्ताच सांगतो, स्नेहा ना नेल आर्ट ना कुठे इथे आपला पार्लरमध्ये नाही कुठले जात, तर ती घरीच करते. ती कशी करते ना नेल आर्ट ते तुम्हाला आम्ही आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार.
बघा किती मस्त मटकी झालं.
अरे वा, छान आलंय.
काल ठेवलेली मी, बघा आज मस्त झालेलं आहे. हे बघा खाली किती भारी दिसते बघा.
मस्त. हा.
जो आता आपण थोडासा तेल ठेवलेलं ना, तर आपण काय करूया, जे आपली मातीची भांडी त्याच्या डायरेक्टली असं टाकूया. आता झाकण असं आपण देऊया वरून.
आणि मटका ठेवलेला आहे. आणि आता स्नेहा झाकण ओपन करते. हो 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 हो, वा, बघा एकदम परफेक्ट झालेलं आहे.
वा
आणि हे बघा आता स्नेहा कोथिंबीर टाकते. तर फायनली चंपारण मटन झालेलं आहे. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर खूप दिवसापासून ना स्नेहा माझ्या पाठी लागले का की केस खूप वाढलेत, केस कापा, कटिंग करून या. तर आता चालू मी केस कापायला आणि अजून रेसिपीचा काय अजून फिक्स झाला नाही. तर स्नेहाला सांगितलं का मी सलूनमध्ये चालू केस कापायला, तोपर्यंत तुम्हाला मेसेज करून ठेवू काय बनवायचं आज आपण, तसं मी मार्केटमधनं घेऊन येतो. तर चला कंटिन्यू, आता आपण ना सर्वात पहिले केस हेअर कटिंग करून येऊया. तर चला कंटिन्यू, सर्वात पहिले ना मी केस कटिंग करून घेतो, मग नंतर स्नेहा बघतोय काय आज रेसिपी दाखवायचा प्लॅन करते. आणखीन हां, आपल्याला ना एक कमेंट आली होती का स्नेहा ना काय काय रे नखाना हे बोल लावतात ते काय बोलतात, काहीतरी बोलतात, आता मी विसरलो यार. जेव्हा मी घेऊन जातो तेव्हा मला माहिती असते काय बोलते, पण आत्ता करेक्ट नेमका विसरलो, विषय आला आणि विसरलो. हां, नेल आर्ट, नेल आर्ट कुठे करते म्हणून ते सांगा म्हणून. तर तुम्हाला मी सांगतो, आत्ताच सांगतो, स्नेहा ना नेल आर्ट ना कुठे इथे आपला पार्लरमध्ये नाही कुठले जात, तर ती घरीच करते. ती कशी करते ना नेल आर्ट ते तुम्हाला आम्ही आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार. तर चला कंटिन्यू राहा. Thank you.
मुझे वो चैनल सेंड कर दो ना यार.
चलेगा, ठीक आहे ठीक आहे. Ashwin gharat खाली डाल, हो जाएगा. चल. तर आता केस मस्तपैकी कटिंग केली, हेअर कटिंग बघा. ते फक्त पण घरी जाईपर्यंतच हां असं राहणार, मग नंतर काय आपला देसी लुक येणार जसा होता तसं नेहमी. तर आता स्नेहाचा मेसेज पण आला होता, तर स्नेहाला मी कसं सांगितलं होतं ना आपल्याला रेसिपीसाठी काय आणू मार्केटमधनं ते सांग म्हणून. तर स्नेहाने मेसेज केला आहे का आज ना मटन चंपारण बनवूया. तर आता मस्तपैकी खाटीकजवळ जाऊया, जिथनं मी नेहमी मटन घेतो तिथनं मटन घेतो अर्धा किलो, आणि जाऊया घरी मस्तपैकी. आज तुम्हाला मटन चंपारणची रेसिपी बघायला भेटेल. तर ॲक्च्युली काय झालं माहिती का, दुपारी स्नेहाने सांगितलं का आता मटन नका आणू म्हणून, कारण संध्याकाळीच बनवायचं आहे.
हो, संध्याकाळीच बनवूया. तर सानू पण झोपली मस्त झोप.
हां, मी पण दुपारी आलो तर मी पण थोडंसं बघा आता ही किती ओरडायला लागली.
आता ऑन केला ते ना कॅमेरा, फॅनवरती बसते ती.
<laughs> काय झालं तुला, हा, किती ओरडतेस? हा
बोल आता.
बोल.
पॉटी करते, काय करते, काय करते ये.
करेक्ट मी बोलायला लागलो ना का ही बोलते. तर दुपारी आलो ना थोडंसं मी पण म्हणजे 1 तास झोपलो आणि आता इथे बसलेलो आम्ही, असं म्हणजे गप्पा गोष्टी करत होतो. गप्पा हो माहिती आहे मी काय, तर गप्पा गोष्टी करत होतो.
<laughs>
तर आता विचार केला का आपण मध्ये सलून मधून आले तेव्हा तुम्हाला मी काय सांगितलंच नाही, तर विचार केला का आता सांगावा. तर थोडासा आराम केला होता. तर आता मी थोड्या वेळात जाणार आहे मटण आणायला मार्केटमध्ये.
हो,
तर आज काय दाखवणार, चंपारण मटन रेसिपी.
चंपारण मटन बनवूया, भाकरी करूया का चपाती करूया?
नको चपाती बनव, व्हाईट वाली तिथे बनवतोस ती.
चालेल, प्लेन चपाती करूया.
आणखीन तुम्हाला ना आम्ही हे दाखवणार होतो, मी सकाळी तुम्हाला बोललो ना का काय ते बोटांना लावतेस तू, हा नेल आर्ट्स.
नेल आर्ट्स.
पण स्नेहाने काय,
हा, एक ताई आपली श्रुतिका ताईने विचारलंय की स्नेहा वहिनी कुठून हे करते नेल आर्ट तू?
तर स्नेहाचं काय म्हणणं आहे माहितीये,
तर मी स्वतःहून नेल आर्ट करते. तर मी विचार केला पर्सनली आपण त्याच्यावरती ब्लॉग बनवूया, जेणेकरून बघा कसं आहे की ना प्रत्येक वेळी आपण पार्लरमध्ये जातो. मी पर्सनली सांगते माझा एक्सपिरियन्स, मी ना लास्ट इयरपासून पार्लरमध्ये नेल आर्ट करत होते.
हा
त्याच्यासाठी मी 700-1000 रुपयेपर्यंत देत होते एक वेळेला.
700, 1000, 1200, 800 असं येत ना.
सेम नेल आर्ट. आता तुम्ही बघाल मी स्वतः नेल आर्ट केले आणि मी तुम्हाला दाखवणार की हे नेल मी कसे केले, किती खर्च झालाय आणि हे किती दिवस टिकतात.
हम्म हम्म
ह्या सर्व मी एक आपण सेपरेट ब्लॉग बनवूया त्याच्यासाठी, ते मी लवकर शेअर करणार, कारण आता एक हाताचा निघालाय माझा
हम्म. तर स्नेहाचा याच्यावरती काय म्हणणं आहे माहिती आहे का, एक कमेंट आली तर कशाला व्हिडिओ बनवायची, त्याच्यापेक्षा तुम्हाला आम्ही पर्सनली आता विचारतो, जर तुम्ही इंटरेस्टेड असणार तर तो हा
नेल आर्ट. तुम्हाला नेल आर्टचा ब्लॉग बघायचे की तुम्ही घरात नेल आर्ट कसे करू शकता, ते 10 दिवस 10 दिवस ते 12 दिवस, जर तुम्ही अजिबात काम करत नसाल तर 15 दिवस सुद्धा टिकतील 200 रुपयामध्ये.
ते पण 300 रुपये फक्त. तर किती मध्ये बघा, 200 रुपयामध्ये तुम्ही म्हणजे तुम्हाला पार्लरला जायची गरज नाही, ते तुम्ही घरामध्ये करू शकता नेल आर्ट. तर नक्की तुम्हाला जर याच्यावरती व्हिडिओ हवा असेल या टॉपिक वरती तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा, कारण आता कसं नवरात्र पण येते
हो हो हो, तर नवरात्रामध्ये पण मी चेंज करणार आहे. नवरात्रीमध्ये पण चांगलं वाटते म्हणून मी एक हाताचे काढले, कारण ते थोडासा प्रॉब्लेम होत होता.
बघा.
पण आता जेव्हा हे पण निघतील, पण बघा इझिली निघत नाहीये, मग ते मला थांबायला लागते.
हा
खूप लोक कमेंट नेल कट कर, नेल नकली लावलं ते कट कसं करू, ते काढायला लागतात, भरपूर प्रोसेस आहे.
अरे बाबा याच्यासाठी 1000 रुपये भरायला लागतात बाहेर गेले तर मग.
बाहेर जे करतात ते मी जर स्वतःहून 200 रुपयाचे केले तर करू शकते मी, पण त्याला भरपूर टाइम आहे. ते पण प्रोसेस मी तुम्हाला दाखवेन की काढू कसं शकतात ज्यांना काढायचं असेल ते. तर एक स्पेशली आपण ब्लॉग बनवूया, आता 2-3 दिवसात शूट करूया. तर जेव्हा मी नवीन लावेल.
मग आता काय करते चहा, तर चला आता मस्तपैकी चहा घेऊया, गुळाचा चहा.
आता चहा बनवते मस्त, चहा पिऊया.
लिचू बघा कशी बसली लिचू. नेटफ्लिक्स वरती एक हे बघत होतो, कर्मा म्हणून, मस्त आहे.
कर्मा बघायला पाहिजे की कर्मा कसं स्वतःचे वरतीच येतोय ना, दुसऱ्यांचा वाईट केलं काय वाईट केलं तर आपल्यावरती येणार.
हा तर आता मस्तपैकी चहा पिऊन झालाय, तर मी मटण घेऊन येतोय. हा चला चल लिचू, बाय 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 बाय.
या जाते तू, जाते जाते, बाय.
जसा घरातून बाहेर निघालो आता मी कॅमेरा खाली करतो. जसा घरातून बाहेर निघालो लाईटच गेली. सेकंड टाइम झालाय हा उलवेमध्ये, म्हणजे इकडे आपण शिफ्ट झालो तेव्हापासून. तर आता आपल्याला खाली उतरत जायला लागेल पटापट. तर आता डायरेक्ट मटण घ्यायला जाऊ ना, तिथे गेल्यावरती बोलूया. अर्धा किलो मटन देना, गर्दन दे दो. ये गर्दन है ना?
ये नहीं गर्दन, गर्दन ये है, ये कमर है, ये
हाँ, क्या है? हाँ, गर्दन का भी डालो एक पीस. वो नहीं, वो नहीं चाहिए, मांडी दे दो.
गर्दन है।
मेरे को चंपारण मटन बनाने का इसके, चंपारण मटन थोड़ा सा हड्डी वाला भी चाहिए उसमें. लसूण दे ना, मोठा वाला लसूण. कसं आहे? अर्धा किलो दे. स्नेहाने सांगितलं लसूण आणि मिरची आणि कोथिंबीर आणायला, कोथिंबीर सांगितलेली. अर्धा किलो लसूण आणि बारकीवाली कोथिंबीर आहे का नाही? अरे काय ते मोठे ते नाही बरोबर लागत जेवणामध्ये, येतच नाही. दे चल मग आता 20 रुपयाची. आणि मिरची दे 10 रुपयाची, कमी तिखटवाली. हे अशी का मार्केटमध्ये येते काही समज नाही. सीझन नाही का आता बारकीवाली? बारीकवाली मस्त टेस्टी लागते ती. 10 रुपयाची दे ही मिरची. लिंबू टाक 20 रुपयाचे. कट कर हं ते कचरा कट केलेला आहे. ओके, लिंबू 20 रुपयाचा. बस. किती झालं?
190.
190. सानू झोपले अजूनपर्यंत.
हो.
आणि आता मी मार्केटमधनं आलोय, मटण घेतलंय आणि जे तुम्ही सांगितलं ते सर्व घेऊन आलोय.
तर यांना म्हणजे कधीपासून बोलतात मला चंपारण मटण बनव, तर आज आपण फायनली बनवतोय ना.
ओके,
तर किती मटण आणलाय?
अर्धा किलो आणलाय, बरोबर आहे ना?
हो चालेल.
आणि चाप काही त्याच्यामध्ये भेटलं नाही हा, कारण संपलेला मटण.
काय सांगता मग, काय मिळालंय?
मग मांडीचा पार्ट आणलाय आणि गर्दन वगैरे असं आणलंय.
हे बघा किती मस्त मटकी झाली ना, काल ठेवलेली मी बघा आज मस्त झालेलं आहे.
अरे वा, छान आलंय.
हे बघा खालून किती भारी दिसते बघा.
मस्त. हा,
ती चिऊ, तू खाशील? तू खाशील स्प्राउट्स?
तम लिचू खाते का बघू दे.
सानूला खूप आवडते म्हणून मी एकदाच भिजवलंय भरपूर सारं.
लिचू लिचू, व्हेरी गुड व्हेरी गुड. आली बघा.
हा ना, मस्त होईल ना टिफिन विफिन मध्ये आता मस्त 3-4.
हा, छान आले ना मोड?
हो कालच ठेवला, भरपूर आला.
मस्त आले. हम्म.
चल ठीक आहे, आता आपण आहे ना चपातीसाठी पहिले पीठ मळते आणि मग मटण. लिचू खाते तू? आणि बघा आपली जी भांडी आहे मातीची, मस्त मी पाणी भरून ठेवली.
हा.
आणि काय होतं माहिती आहे का, मला असं वाटते की जे आपण आता खूप दिवसापासून यूज नाही केलेलं आहे, जे मातीचा जो स्मेल असतो ना, सुगंध असतोय, तो आता पाणीमध्ये थोडासा बॅलन्स झाला असेल.
हम्म. हम्म.
मग कसं आहे ते करताना ना मग एक वेगळा स्मेल येतो मधी मधी, तर त्याच्यामुळे मी असं पाणी भरून ठेवलेला, जेणेकरून आता आपण बनवू ना तर एकदम छान असं सुगंधी येईल.
हो. आणि जेव्हा आपण नवीन मातीची भांडी आणतो ना तेव्हा पण पाणी ठेवायला लागतो असा 24 तास.
हो बरोबर. तर आता आपण भरपूर वेळा यूज केला बघा, थोडं थोडं लागलेला, तर आता पाणी मुळे आता त्याचा जो टेस्ट आहे अजून एनहॅन्स होईल मातीचा जो आहे.
हा.
तर आता मस्त आपण करूया सुंदर.
आणि चंपारण ही रेसिपी ना पटनामधली आहे.
पटना बिहारची स्पेशली.
पटना बिहारची फेमस आहे.
हो, MP मध्ये नाही असं बनवत, पण बिहारची आहे आणि आम्ही एक दोनदा खाली, त्याच्यानंतर आम्हाला खूप जास्तच आवडली आहे, तर बनवायलाच लागली मी.
हा. हा.
चंपारण चिकन पण खूप टेस्टी लागतंय आणि मटन पण, ज्यांना मटन पाहिजे.
आणि ही जी भांडी आहे ना मी स्पेशली चंपारण मटन आणि चिकन बनवण्यासाठीच आणलेली आहे. तुम्ही बघितलं असणार याच्यामध्ये आम्ही दुसरं कधीच काही बनवलं नाही.
हो. आणि ना एक आता अजून आठवण आली बघा, एकी दोघी ताईंनी कमेंट केला की भांडी कोणत्या कंपनीची, तर आपल्याला प्रसाद दादाने दिली आहे, बघू शकता याच्यातला पॅन आहे आणि कढाई आहे वंडर शेफची आहे.
काय वंडर शेफची आहे का?
तर आता तुम्हाला पाहिजे म्हणून मी सांगते, आता आपण फुकटचा प्रमोट करते यांचा ब्रँड, पण तुम्ही घेऊ शकता, चांगलं आहे.
<chuckles>
दादाने दिले एकदम प्रेमाने आणि जे काय बनवतं इतकं टेस्टी बनते, मला खूप आवडलं, म्हणून मी आता हे दोन भांडी जास्त यूज करते.
चांगले आहे ना?
तर हे सगळं क्रेडिट जाते दादांसाठी.
हा.
Thank you so much प्रसाद दादा, तुम्ही नेहमी जे काय देतात ना ते एकदम युजफुल देताय ना, आपण जे यूज करतो आणि मग प्रत्येक वेळी जेव्हा आपण यूज करतो दादांची आठवण काढतो करून देतात.
हो. हा. म्हणजे दादा कसं आहे माहितीये का, दादाने विचार करून देते या गोष्टी.
हो की आणि दादाला माहिती आहे स्नेहाला कुकिंगची आवड आहे, तर दादा बरोबर भांडी लास्ट इयर पण असंच कुकिंगचाच दिलेला आपल्याला, ट्रिपलायचे भांडी पण आहे, तर ते मी नेहमी यूज करत असते.
हा. हा.
फक्त फरक एवढंच की ते व्हिडिओमध्ये नेहमी आता आपण हे दिसतं तुम्हाला जास्त, तर मी सगळंच दादानी दिलेलं यूज करत.
हा. हा. आणि आपल्याला ना मध्ये भरपूर कमेंट येत होत्या का तुम्ही ना जो मिक्सर ग्राइंडर वापरते तो कोणत्या कंपनीचा आहे.
हो हो
पण आम्ही कसं आहे माहिती आहे ना, आपण जेव्हा फूड स्टार्ट केला तेव्हा पूर्ण एक वर्ष यूज केला, मग नंतर आपण सांगितलं ना.
पूर्णपणे हां यूज केला. तर तो होता उषाचा घेतलेला, उषा बजाज असं काहीतरी.
उषाचा एकदम थर्ड क्लास.
इतका थर्ड क्लास होता की पूर्ण वाटण वरती यायचा.
हा.
खूप वेळा ना ऑर्डर चालू आहे आणि ते वाटण पूर्ण पडलाय, बापरे इतका माझा स्ट्रेस झालेला. तर हे काय ना, तू टेन्शन नको घेऊ, मी आपल्यासाठी मागवते. मग यांनी मागवलेला.
हा.
आता आपल्याला एक वर्ष होत आलेला, आता दिवाळीला होईल, म्हणजे या टाइमला दिवाळी लवकर आली आहे.
अजूनपर्यंत यूज करतो आम्ही 2 महिन्यामध्ये ए होत आलाय. हा 2. हा दिवाळी तेव्हा आपण आज सांगू.
तर एक वर्ष पूर्ण झालं की चांगला रिव्ह्यू देणार तुम्हाला, तुम्हाला घ्यायला पाहिजे का नाही घ्यायला पाहिजे, कसं काय आहे रेटिंग वगैरे आम्ही तुम्हाला तेव्हा सांगू.
हा. कारण कसं महाग आहेत ना, तर त्याच्यामुळे आम्ही दाखवत नाही त्याला व्हिडिओ मध्ये.
बरोबर. हो, कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक जण नाही, आता आपल्याला कसं कुकिंग करायला लागतं जास्त, आणि आम्हाला विचार केला आम्ही थोडंसं इन्व्हेस्ट करूया आपण.
हा. आणि आम्ही कसं नोटीस पण केलंय का आपण जेव्हा व्हिडिओमध्ये दाखवतो ना, खूप जण न सांगता आपल्याकडनं घेतात, म्हणजे व्हिडिओमध्ये बघतात.
कमेंट करतात, घेतात, बरोबर, बघतात, घेतलाय
आणि तर आम्हाला असं म्हणजे थोडीशी भीती वाटत होती, कुठे आमचा बघितला आणि तुम्ही घेतला, आधीच तो महागाच आहे, तर आम्हाला कसं वाटते का.
आऊ बरोबर. हो, आणि काय प्रॉब्लेम नाही झाला कोणला.
हा.
आपलं कसं आम्ही तर घेतलेला आहे, पण आम्ही जर फसलो तुम्ही नाही फसला पाहिजे असा आमचा होता.
हा. म्हणून आम्ही विचार केला की 1 वर्षामध्ये त्याला फी देऊ.
तर आता रिव्ह्यू देणार लवकरच, मग तुम्ही पण बाय करू शकता.
हा. हा. तर आता मस्तपैकी चला पटापट आपण रेसिपीला तयारी करूया ना.
हो,
ओके. मटन आणलेलं आहे अर्धा किलो. बघ बरोबर आहेत ना पीस?
छान आहे, छान आहे, फ्रेश आहे एकदम.
हा. आणि त्या
मी लिचूला खायला देते बघा, तिला भूक लागली.
Okay okay.
खाऊ खाणार खा बस.
तर बघा सर्वात आधी मी काय करते, ते तेल गरम करत ठेवलेलं आपण रेसिपी सुरुवात करायच्या अगोदर.
ओके.
तर तो कसं गरम होऊन राहील साईडला. आणि ते मटण मस्त स्वच्छ करून घेतलं. अर्धा किलो मटण आहे ना आपला.
हा, अर्धा किलो मटन आहे.
तर आपण सर्वात आधी ना मॅरिनेट म्हणजे डायरेक्टलीच होणार आहे, मॅरिनेट करायची पण गरज नाही आहे.
ओके.
इथे आला लसूणची पेस्ट बनवून घेतली आहे मी. पूर्ण एक लसूणचा कांदा घेतलाय, सॉरी लसूणच ना कांदा,
हा, लसूण, अख्खा लसूण घ्यायला लागते याच्यामध्ये.
हो. तर खडे मसाल्यामध्ये बघा इथे काळी मिरी टाकलेली आहे मी. आणि मस्त 3 ते 4 आपण तेजपत्ता घेणार आहोत, एक स्टार फूल आणि एक मोठी वेलची घेणार आहे बस, दुसरा काहीच नाही.
ओके.
आणि कांदा असा स्लिटमध्ये कट केला बघा मी, 3 कांदे घेतले मीडियम साईजचे.
आणि ही जर रेसिपी जर तुम्ही ट्राय नसेल ना केली तर नक्की ट्राय करा.
आता बघा इथे मी स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला घेते, फुल 2 चमचे घेणार आहे मी, कारण आपण दुसरा कुठलाही मसाला यूज नाही करणार. जर तुमच्याकडे माझा मसाला नाही आहे स्पेशलवाला तर तुम्ही इथे गरम मसाला, मटन मसाला पण ॲड करू शकता, कारण याने खूप सुंदर असा फ्लेवर येणार. आपल्या मसाल्यांना कोणत्याही मसाल्याची गरज नाही आहे, पण मी फक्त आणि फक्त स्नेहा लजीज मसाला यूज केला आहे बस.
हा, तर या रेसिपीमध्ये तुम्हाला काय काय यूज करायचं आहे बघा. गरम मसाला करायचा आहे यूज, धना पावडर यूज करायचे, काली मिरी पावडर यूज करायचे, पुन्हा काश्मीरी पावडर यूज करायचे, असे भरपूर सारे मसाले तुम्हाला याच्यामध्ये ॲड करायचे.
धना पावडर यूज करायचा आहे, हो मसाले ॲड करायला
आणि जर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला तुमच्याकडे आहे तर हे बाकीचे सर्व मसाले स्किप करायचे.
स्किप करायचे. बघा ना किती भारी, फक्त एक मसाला तुम्हाला 10 डब्बे ओपन करायची गरज नाही.
लाईव्ह दाखवते तुम्हाला. मग त्यानंतर हळद, हे बघा,
हो, फक्त हळद आणि आपला मसाला बस.
आणि लिचू आली माझ्याजवळ बघा. तर आता मसाले सर्व टाकलेले आहेत, सर्व म्हणजे आपला स्नेहा लजीज मसाला आणि मग नंतर हळद, मग नंतर
चवीनुसार मीठ टाकते. आणि बघा इथे तेल गरम केलं आपण, तो ॲड करूया समज, हां थोडासा ठेवूया आपण, नंतर यूज करणार आहोत.
ओके गरम तेल. अच्छा ओके.
आता मिक्स करून घ्यायचं.
हे बघा चांगल्या प्रकारे आता मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
तर आपल्याला सगळं बघा आता तुम्ही बघितलं एकदम इझी रेसिपी आहे. फक्त जे सेम सिम्पल इन्ग्रेडियंट आहेत तुमच्याकडे, मसाले तुम्हाला जास्त करून एक एक चम्मच यूज करायचे जर आपला मसाला नाही आहे तर, कारण मसाल्यांचंच पूर्ण हे असते याच्यात, कारण मसाल्यामुळेच टेस्टी बनणार आहे. जर तुम्ही विचार कराल की आम्ही पण एकच तुमचा कुठलाही मसाला टाकाल तर टेस्टी नाही लागणार, सगळे मसाले यूज करा
हा, आणि आपल्या मसाल्यामध्ये कसं आहे, दुसरा मसाला कोणताच टाकायची गरज नाही, म्हणून आम्ही हे तुम्हाला असं सांगत असतो.
सांगतोय बरोबर. कारण तुम्ही जर ट्राय कराल तर तुम्हाला असं नको ना की कशी रेसिपी दाखवली टेस्टच नाही आहे, म्हणून टाका सर्व मसाले. बघा आता मस्त मिक्स झालेलं आहे.
तर हे बघा एकदम चांगल्या प्रकारे स्नेहाने मटनला मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे.
हो, आणि सुगंध इतका सुंदर आलाय ना, कच्चा आहे तरी पण सुंदर सुगंध सुटला एकदम.
अप्रतिम.
तर आता मिक्स झालेला आहे मस्त.
हा,
जो आता आपण थोडासा तेल ठेवलेलं ना, तर आपण काय करूया, जी आपली मातीची भांडी त्याच्या डायरेक्टली असं टाकूया आणि पूर्ण सगळीकडे असं फिरून घेऊया हाताने, स्प्रेड झाला पाहिजे तेल.
सगळीकडे लागलं पाहिजे तेल.
हो बरोबर.
टाकशील डायरेक्टली मटन ॲड करूया.
ॲड करूया भांडीमध्ये.
आणि ही रेसिपी भरपूर टाइम लागतोय हा या रेसिपीला.
1 तास लागेल मिनिमम.
1 तास पकडा, 1 तास म्हणजे 45-50 मिनिटं या रेसिपीला.
हो, पण इतकी टेस्टी लागते ना की तुम्ही कधीच खाला नसेल. असं नाही आहे की आम्ही प्रमोट करतोय म्हणजे दुसऱ्या, ते पण टाकणार आहे वरून.
लसूण नंतर टाकायचं आहे का ते?
हो.
वा.
बघा आपण सर्व ॲड केलेलं आहे. आता काय करायचं बघा, इथे मी अख्खे 2 लसूण घेतलेले आहेत, ते डायरेक्टली टाकायचे कारण त्यांची रेसिपीमध्ये ते तसंच टाकतात.
हा. आणि ह्याच्यामध्ये हे टेस्ट म्हणजे तो लसूण आहे ना खायला एवढा भारी लागतोय ना, हा छान लागते.
टेस्टी लागते, गळते पुन्हा ना टेस्ट त्याचा. बघा असं ठेवायचं. आता झाकण असं आपण देऊया वरून. आणि इथे बघा मी पीठ मळून ठेवलं आहे, त्याच्यातून थोडासा हे काढूया पीठ. प्रेस करत करत असं हे करायचं पॅक.
स्नेहाने आता पीठ लावलेलं आहे, म्हणजे पॅक करून घेतलेलं आहे पिठाने.
आता एक फोक घेतलाय मी आणि आपण काय करूया, असं मधी मधी एक फोकनी होल करूया, कारण जे पण एअर असेल आतला ते बाहेर थोडा निघून जाईल. बस
आणि हे मटका ठेवलेला आहे, मटका बोलते मातीची भांडी ठेवलेली आहे मटनने भरलेली.
हो. <laughs>
आणि आता आपल्याला कंटिन्यू किती तास?
तर आपल्याला कमीत कमी 45 मिनिट ठेवायचं आणि मधी मधी मी दाखवणार तुम्हाला काय करायचं आहे ते.
1 तास.
15 मिनिटानंतर मी दाखवणार तुम्हाला.
ओके.
तर बघा आता 15 मिनिटं झाले आणि मस्त भाप आपण बाहेर येतात, स्टीम.
याच्यासाठी आपल्याला हे करायचं आहे, होल पाडायचे आहेत ना?
हो, आता तुम्ही काय करणार, शेक करा, कारण मला जमणार नाही ते.
ओके ओके.
असं घेऊन पूर्ण असं शेक करायचं की खाली चिटकायला नको म्हणून.
हां हां. बस ना, पुन्हा ठेवूया आता. हे आम्ही ना 15 मिनिटामध्ये केलेलं आहे ना.
हो, आता परत 15 मिनिटानंतर करूया आपण.
वाघ बी म्हणजे याच्याने काय होतच नाही असं केल्यावरती.
याने काय होतं की जे आपले इन्ग्रेडियंट म्हणजे मटण आहे, मसाले, ते खाली चिटकून नाही राहणार, की ते शेक झाले की पुन्हा मिक्स होणार आणि करपणार नाही आपलं जे आपण बनवतो चंपारण मटन.
हो बरोबर. आणि या होल आहे ना, होल आहे बघा इथनं कसं निघते बघा. तर हे करण्यासाठी जर आपल्या रेसिपी तुम्ही बघताय आणि तुम्हालाही मन करतोय चंपारण मटन खायचा, चिकन खायचा, सेम प्रोसेस असणार चिकनला पण आणि मटनला पण.
हो. हो.
आता मटनला जी दाखवली ती ना, तर हे होल मारायचं विसरू नका, नाहीतर तुम्ही हे विसरणार आणि मग नंतर त्याच्यातलं काय होईल,
हो, आतल्या आत मग ते करपू शकते.
करपून जाईल.
हां,
तर फायनली 1 तास झालेला आहे आणि आता गॅस बंद केलेला आहे.
तर आता आपण 5-10 मिनिटं थांबूया आणि ओपन करूया.
आणि पूर्ण टोटल 1 तास झालेला आहे आपण शिजवतोय. आणि आता स्नेहा झाकण ओपन करते. वाफा निघतात बाहेर गरम गरम.
हो हो हो, कसं झालं आता ना, कारण आता किती 1-1.5 वर्षानंतर बनवते ना मी.
हा थांब, नाही.
नाही असं डायरेक्टली खोलू शकतो आपण.
हो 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 हो, वा बघा एकदम परफेक्ट झालेलं आहे.
वा मस्त आहे.
हा सुगंध पण छान असा आलेला आहे बघा, काय भारी ना, एक नंबर.
हो हो.
लसूण पण बघा एकदम परफेक्ट. हा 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 हा. आणि हे बघा आता स्नेहा कोथिंबीर टाकते. तर फायनली चंपारण मटन झालेलं आहे. तर फायनली आता आम्ही जेवण घेतोय. सानू
कसा वाटतं सानू?
छान आहे ना?
सानूला मटन ॲक्च्युली आवडत नाही, पण आज खाणार ती. चंपारण मटन खाते ती ना सानू?
खाणार ते. हा बघा किती मस्तपैकी असं झालंय.
पण फक्त एवढंच असते की मसाला टाईप होते ना, मग असंच खायला लागतं आपलं सुक्का सुक्का टाईप.
हा
सानूचा
वा बघा किती सुंदर असं झालंय ते, हवा नको जाण्यासाठी. वा हो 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 हो, सुगंध एकदम अप्रतिम.
तुम्ही रेसिपी बघितलीच नाही ना?
बघा ना कसे पीस झालेत बघा.
सुंदर झालं
हा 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 हा, एकच नंबर.
सानू, खुश.
आहा सानू सुगंध कशी घेते बघा, लिची पण बसली.
ही अशी वाला हाच मटन खाते ना सानू, दुसरं नाही खात ना?
हा नाही नाही राहू दे.
ये वाला तुम्हाला घ्या पीस.
तर ही डिश आपली कंप्लीट झालेली आहे. मस्तपैकी चपाती आणि मटन चंपारण.
हो, मटन चंपारण.
तर या मित्रांनो जेवायला बघा किती सुंदर असा मटन झालेला आहे. पीस पण बघा एकदम परफेक्ट झालेला आहे. हा लसूण, एकदा लसूण पण तुम्हाला दाखवतो. हे बघा किती एकदम परफेक्ट झालेला आहे.
तर आपण टोटल 1 तास कुक केलेला आहे ना, स्लो फ्लेमवरती, म्हणजे मीडियम टू लो फ्लेमवरती केलेला आहे.
हा हा, टोटल 1 तास. हा
तर शिजलाय का नाही तर हे सांगते.
सर्वात पहिले आपण चपाती मिक्स करून खाऊया ग्रेव्हीमध्ये. याची जी ग्रेव्ही असते ना एवढी टेस्टी लागते ना, एकदम सुक्का बनते.
सुक्का
तर आपण मस्तपैकी मॅश ग्रेव्हीमध्ये चपातीला करूया. हे बघा या तोंडातून खायच्या अगोदरच पाणी सुटलंय. जी लास्ट टाइम तुम्ही बनवली होती ना, काहीच फरक नाही, एकदम भारी.
सेम तशीच लागते ना
मटण बघा. मक्खन अप्रतिम.
सानू? कसं वाटलं तुला? टेस्टी आहे ना?
हा, टेस्टी आहे.
लसूण बघा, याच्यातलं लसूण ना मला खूप आवडतो खायला. हे बघा.
असं निघते.
डायरेक्ट खाणार. खूप छान झाले, खूप. नल्ली या चंपारण मटन मधली नल्ली खायला गरम आहे. अप्रतिम. तर फायनली आता आम्ही जेवायला घेतलेलं आहे आणि मटन ना एक नंबर झालाय चंपारण मटन.
सुगंध पूर्ण घरात पसरलाय ना.
हा खरंच खूप छान झालाय. तर रेसिपी नक्की ट्राय करा. आणि आता आपण हा ब्लॉग इथे एंड करूया. आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आमचा नक्की कमेंट करून सांगा. आता ही आणखीन 2-3 ब्लॉग येतील आपले रेसिपीचे, मग त्यानंतर आमचे उपवास चालू होतील. 9 दिवस 9 ब्लॉग
9 दिवस हो.
नवरात्री
नवरात्रीचे.
सानूला खूप
नवरात्री
हा
आवडते नवरात्री.
नवरात्री आहे.
नवरात्री नवरात्री आहेत.
सानूला खूप आवडते नवरात्री ना सानू, मज्जा येते ना.
नाही, नवरात्री म्हणजे काय? 9 दिवस काय?
आणि नवरात्र, नवरात्री.
हा मग
नाही, काय बोलते, 9 दिवस 9 उपास.
9 उपवास, बरोबर.
का 12 असतात?
तर आता आम्ही प्रयत्न करणार का तुम्हाला 9 दिवस 9 ब्लॉग आम्ही देणार, म्हणजे चॅलेंज घेणार आहोत, जसं आपण लास्ट इयर पण केलं होतं ना.
9च असतात. लास्ट इयर केलेलं आपण. आणि तुम्ही सांगितलं की तुम्ही पण उपवास ठेवणार माझ्यासोबत.
हा, तर माझा पण उपवास असणार. तर आता हे 2-3 तुम्हाला ब्लॉग बघायला नॉनव्हेजचं भेटेल, मग त्यानंतर व्हेजचं सर्व.
हो.
तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आमचा नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.